आज बनवलेत गुलगुले आणि पहिल्यांदाच बनवलेले आहेत मी, त्याच्यामुळं नाही का, पण छान झाले. तर आमचा यश घरात आला की म्हणला वास भारी सुटलाय, काय बनवलंय? तर त्याने काय ओळखलं नाही काय बनवलंय, कारण मी पहिल्यांदाच बनवलेले आहे हे गुलगुले. नमस्कार. तर 2-3 दिवस झालं ब्लॉग बनवलाच नव्हता मी, तर आता म्हणलं बनवावा. तर आता 4-4:30 होत आले तर संध्याकाळचे. तर म्हणलं आता काहीतरी वेगळं काहीतरी बनवा पोरांना त्यांना खायला. तर आता गुलगुले बनवते मी, गोड गुलगुले. आणि मी पहिल्यांदाच बनवते, पहिले कधीच बनवलेले नाहीत गुलगुले, कारण माझी आजी होती ना, तर आजी बनवायची. मी गेली ना माझ्यासाठी बनवायची. तर माझी आजी गेलेली, तर माझी आजी जाऊन 5 ते 6, 4-5 वर्ष झाले, कोरोनाच्या अगोदर गेलेली. तर मग म्हणलं आता गुलगुले करावेत, तर रेसिपी पण दाखवावं म्हणलं थोडीफार. तर आता तेल मी कमी गॅसवरती तापायला ठेवलंय आणि तर आपल्या साहित्य मिक्स करून घ्यायचे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. मी इथं गव्हाचं पीठ घेतलंय आणि चाळून घ्यायचं, जरी मोठा मोठा चाळ वगैरे असेल तर निघून जातो. आणि इथं गुळवणी केले, म्हणजे गारच पाण्यात गुळ भिजायला घातला होता मी. तर आता गुळ पूर्ण हे झालाय, थोडाफार राहिलाय. तर मी ताटातच फोडला होता गुळ, त्याच्यामुळे त्याच्यातच पाणी टाकून भिजायला घातला, म्हणजे विरघळण्यासाठी. तर इथं बडीशेप घेतली थोडी आबडधोबड करून. इथं खसखस आहे, खसखस टाकायची थोडीशी आपल्याला, आणि वेलची पावडर टाकायची. तर एवढं साहित्य टाकायचे आणि चवीपुरतं मीठ टाकायचे. तर मी याला मिक्स करून घेते. असं पीठ मळून घेतलं मी गुलगुल्याचं. तर असं टाकता आला पाहिजे आपल्याला एक एक गोळा. तर मी चमच्याने टाकणार आहे. आता हात धुवून घेते. तर छान झाले पीठ. एक टाकून बघितला, म्हणलं कसं होतंय नाही का. आणि पहिल्यांदा केल्यामुळं जरा आपल्याला हे नाही त्याचं किती वेळ लागतो तळायला काय, त्याच्यामुळं म्हणलं एक टाकून बघावं.
चमच्याने टाकत होते पण चमच्याने मला काय जमाना, आकार येईना त्याला, कारण असं बोटाने आपण बोट चाळवून असं टाकू शकतो. एक टाकला होता मी, तेल तापले का पाहण्यासाठी, तर तेल तापले आपलं चांगलं. एका जागेवर घेऊया. तर कढई मोठी आहे त्याच्यामुळे थोडं जास्त टाकते, तेल पण जास्त टाकले मी. आपण लगेच वरती तरंगायला लागला, दाखव पुढे, आपण लगेच वरती तरंगायला लागला. आणि याच्यात थोडासा सोडा टाकलाय मी, माझ्या लक्षातच आहे तुम्हाला सांगायचं, थोडासा सोडा टाकलाय. तर मी इथे एक तळला होता, हे चमच्याने टाकला, पण चमच्याने काही व्यवस्थित आकारच येत नव्हता. तर यशने खाल्लाय, यश आल्यामुळे यशने कॅमेरा धरला. आता 4:30 वाजलेत है ना, 4:30 का वाजले असतील ना, 4ला सुटली शाळा. तर इकडं बघा गोल गोल झाले चांगले, दाखव ना. तर इथं गोल गोल झाले चांगले. तर याला मी तळून घेते चांगले. तर असे झाले तर गुलगुले आपले. तर यश आल्या आल्या म्हणला काय बनवले ही, कारण मी बनवलीच नव्हती कधी. तर गोल आकार आलाय छान, आणि असे हे झालेत आपण लुसलुशीत झालेत मऊ, कारण थोडासा सोडा टाकलेला आहे खाण्याचा. तर छान झाले. तर थोडंसं एक तोडून दाखवते, एकदम जाळीदार झालाय हो का, बघू शकता का, जाळीदार झालाय गुलगुला. तर छान झाले तर, आणि पहिल्यांदाच बनवल्यामुळं नक्की कमेंट करून सांगा कसे झाले. तर गुलगुले झाले आपले, आणि आता स्वयंपाकाला लागते, कारण 4:45 होऊन गेले. तर सोमवारचा स्वयंपाक लवकर करावा लागतं, कारण आज आमच्या गावचा बाजार असतो. तर आता स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक तर सकाळचाच शिल्लक आहे, मग दाखवते. इथं सोयाबीन बनवलेलं तसंच आहे सकाळी हो का, आणि आपलं मसाल्यातलं फक्त बनवलं होतं, पोरांना तसंच आवडतं. आणि चपात्या पण आहेत, कारण जास्त कशामुळे राहिलं स्वयंपाक. यश म्हणला आमची दुपारपर्यंत शाळा आहे म्हणले, आणि म्हणलं सोडत असतील नाही का, आता इलेक्शनची ड्युटी असल्यामुळे सोडतात ना.
तर तो पण आत्ता आलाय 4:30-4:30ला. आणि भैया पण म्हणलं दुपारी सुटल, कारण त्याच्या दोन, तर म्हणलं भैया पण लवकर येईल, तर भैया पण आणखीन आला नाही. त्याच्यामुळे दोघांच्या वाटणीचा स्वयंपाक तसाच राहिलेला आहे. तर आता स्वयंपाक घेते करून. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि 2-3 दिवस तब्येत बरोबर नसल्यामुळे मी काय ब्लॉग बनवला नव्हता. तर असंच आपल्या व्हिडिओला सपोर्ट असू द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.